नमस्कार मित्रांनो अभिनेत्री मानसी साळवी म्हटलं की दिसं चार झाले म्हण हे गाणं आठवतंच मानसी गेल्या काही वर्षांपासून हिंदी मालिकांमध्ये लोकप्रिय चेहरा म्हणून ओळखल्या जातात मात्र मूळ मराठीमुळे असलेल्या मानसी यांनी अनेक मराठी मालिका चित्रपटांमध्ये काम केले त्यातीलच एक सर्वात गाजलेली मालिका म्हणजे असंभव हो असंभव या मालिकेत अभिनेत्री मानसी साळवी यांनी पहिल्यांदा मुख्य पात्र साकारले होते मात्र त्यांनी काही दिवसांनी ही मालिका सोडली व या मालिकेचा अखेरचा निरोप घेतला याबद्दल नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत मानसी साळवी यांनी काही धक्कादायक खुलासे केलेले आहे असंभव मालिकेत काम करताना त्या म्हणाल्यात की मी गरोदर राहिले ती मालिका अतिशय गुढ होती त्यात काळी जादू वगैरे गोष्टी होत्या प्रेग्नेन्सीत माझ्यासमोर अशा भावल्या वगैरे मला बघायचं नव्हतं तसंच घाबरण्याचा अभिनय जरी कधीतरी वरवरचा वाटत असला तरी तो अनेकदा मना आपल्या मनातूनही असतो आपण काहीतरी बघून जेव्हा अगदी घाबरलो आहे असं दाखवतो ते सगळं मला गरोदरपणात करायचं नव्हतं त्यामुळे हे बाळासाठी अतिशय धक्कादायक असू शकतं असं मला वाटलं होतं पुढे मानसी म्हणाल्या तरी मला अभिनेत्री पल्लवी जोशी म्हणाली होती की आम्ही तुझ्या भूमिकेला प्रेग्नेंट असल्याचं दाखवू तू मालिका सोडू नकोस काळजी करू नको पण मला ते करायचंच नव्हतं मी इतके वर्षापासून काम करत होते मला माझा गरोदरपणाचा काळ एन्जॉय करायचा होता मला पुस्तक वाचायची होती मी सात वर्षाची असल्यापासून मला वडिलांनी सहस्त्रनाम सुक्तम हे सगळं शिकवलं आहे तर मला ते तेव्हा गरोदरपणात बोलायचं होतं म्हणून मी असंभव मालिका सोडली असंभव ही मराठी मालिकाच्या इतिहासातील सर्वात गाजलेली मालिका आहे दोन हजार सात साली आलेल्या या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः खेळून ठेवलं होतं रहस्य गूढ अशी ही मालिका होती अभिनेत्री मानसी साळवी मालिकात शुभ्रा या व्यक्तिरेखेत दिसली तर उमेश कामंत हे आदिनाथ या, या मुख्य भूमिकेत होते मानसीने शंभर ॲपिटसोड केल्यानंतर मालिका सोडली नंतर तिच्या जागी अभिनेत्री उर्मिला कानेटकर यांनी शुभ्राची व्यक्तिरेखा साकारलेली होती तेव्हा मित्रांनो आपल्याला असंभव ही मालिका आज आठवते का, का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या तारांगण या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद